महाराष्ट्र पोलीस भरती, त्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी, बुद्धिमत्ता, गणित या सर्व विषयांचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक एक आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रहाचे नियंत्रण करण्याकरिता प्रसिद्ध आहे? भारतातील खालीलपैकी कोणते जे ठिकाण आहे ते उपग्रहांचे नियंत्रण करण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर पोखरण, हसन कर्नाटक, लडाख आणि बाडमेर. तर कोणतं ठिकाण आहे? कर्नाटकमधील जे हसन हे ठिकाण आहे ते उपग्रहांचे नियंत्रण करण्यासाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट आहे पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, सजीवांचे आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते? सजीवांचे आंतररचना जे असते सजीवांची, त्यांचा जो अभ्यास करणारे शास्त्र असतं त्याला आपण काय म्हणतो? मॉर्फोलॉजी, टेक्सॉनॉलॉजी, इकॉलॉजी आणि अँटॉटॉमी. काय म्हणतो त्याचा आपण काय म्हणतो? ॲनाटॉमी. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट आन्सर होईल. सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र शास्त्र म्हणजे ॲनाटॉमी. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट आहे पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. अणुक्रमांक म्हणजे अणुतील प्रोटॉनची संख्या होय. अणुक्रमांक हा नेहमी अपूर्णांकात असतो. अणुवस्तुमानांक म्हणजे अणुतील न्यूट्रॉन्सची संख्या. अणुवस्तुमानांक नेहमी पूर्णांकात असतो. तर कोणते वाक्य चुकीचे आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर कोणतं वाक्य चुकीचे आहे याच्यामध्ये? तर अणुवस्तुमानांक म्हणजे न्यूट्रॉनची संख्या हे जे वाक्य आहे ते चुकीचे वाक्य आहे. बाकी हे पण बरोबर आहे. अणुक्रमांक म्हणजे अणुतील प्रोटॉनची संख्या बरोबर आहे. अणुक्रमांक हा नेहमी पूर्णांकामध्ये असतो. यस, प्रोटॉनची संख्या कधी मायनसमध्ये नसते, ती सदैव प्लसमध्ये असते. अणुवस्तुमानांक नेहमी पूर्णांकात असतो, हे पण बरोबर आहे. पण ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी चुकीचा आन्सर आहे. नेक्स्ट बघूया, प्रश्न क्रमांक चार आहे, In vitro fertilization I V F, in vitro fertilization म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबीचा जनक कोण? टेस्ट ट्यूब बेबीचा जनक कोण असं विचारलं आपल्याला. Stephen Hawking, Robert Edwards, Patrick Seftoy आणि डॉक्टर हरगोविंद खुराना. तर काय येईल आन्सर? इन विट्रो फर्टिलायझेशनचे जनक विचारले आपल्याला. चारचा आन्सर काय येईल? Robert Edwards. Option क्रमांक दोन याचं करेक्ट आन्सर येईल. काय येईल? Robert Edwards. Next question number पाच आहे, क्रायोजेनिक तंत्रज्ञान कशाशी निगडीत आहे? क्रायोजेनिक तंत्रज्ञान जे आहे ते कशाशी निगडीत आहे विचारलं आपल्याला. तर पहा, संगणक, आण्विक पाणबुडी, उपग्रह प्रक्षेपण आणि अणुप्रकल्प. काय विचारले? क्रायोजेनिक तंत्रज्ञान कशाशी निगडीत आहे? तर क्रायोजेनिक हे तंत्रज्ञान आहे ते कशाशी निगडीत आहे? उपग्रह प्रक्षेपण. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट आन्सर येईल. काय येईल? उपग्रह प्रक्षेपणाशी संबंधित आहे. कशाचे आहे? उपग्रह प्रक्षेपण. चला नेक्स्ट आहे क्वेश्चन नंबर सहा मित्रांनो. सहा काय पहा, कर्नाटकमधील प्रसिद्ध लोकनृत्य कोणतं आहे? कर्नाटकमधील प्रसिद्ध असा लोकनृत्य विचारला आपल्याला. तर पहा, गिद्धा, यक्षगान, गरबा आणि कांतारा. तर काय सहाचं करेक्ट आन्सर? कर्नाटकचे जे प्रसिद्ध या ठिकाणी लोकनृत्य आहे तो कोणता आहे? कोणता आहे? येस, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, यक्षगान. यक्षगान हा कर्नाटकचा एक लोकप्रसिद्ध असा लोकनृत्य आहे. कोणता आहे? यक्षगान हा कर्नाटकचा प्रसिद्ध लोकनृत्य आहे. नेक्स्ट पहा, क्वेश्चन नंबर सात आहे, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? आसाम, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि कर्नाटक. काजीरंगा हे जे प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान आहे ते कोणत्या राज्यात आहे विचारले आपल्याला. तर काय करेक्ट आन्सर सातचं? क्वेश्चन नंबर नऊ काय पहा, धर्मत्राची जी खाडी आहे ती कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारले. धर्मत्राची खाडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि नांदेड जिल्हा. कोणता क्वेश्चन आहे? धर्मत्राची खाडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? काय नऊचं correct answer option number A. कोणत्या जिल्ह्यामध्ये? रायगड. यस, ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे, रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या आहे? रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, क्वेश्चन नंबर दहा. दहा काय पहा, तारपा हे वाद्ययंत्र कशापासून बनवले जाते? तारपा हे वाद्ययंत्र कशापासून बनवले जाते? तर वाळलेला तंबू, वाळलेला नारळ, वाळलेला भोपळा आणि वाळलेला साग. दहाचं काय येईल आन्सर? क्वेश्चन नंबर दहाचं करेक्ट आन्सर काय येईल? तारपा हे वाद्ययंत्र कशापासून बनवले जाते? तर काय करेक्ट आन्सर दहाचं? वाळलेला भोपळा जो असतो त्यापासून तारपा हे वाद्ययंत्र बनवतात. कशापासून? वाळलेल्या भोपळ्यापासून. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट पहा, पुढील प्रश्न आहे क्वेश्चन नंबर अकरा.
चलनाच्या अवमूल्यामुळे डॅश डॅश होते. चलनाच्या अवमूल्यामुळे काय होते विचारलं त्याला. आयात वाढते, निर्यात वाढते, बेरोजगारी वाढते, दोन्ही राष्ट्रामधील विश्वास वाढतो. काय येईल अकराचा करेक्ट आन्सर? क्वेश्चन नंबर अकरा, चलनाच्या अवमूल्यनामुळे काय होतं? तर निर्यात वाढते. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट आन्सर होईल. आपलं जे चलन असतं ते चलनाचं जर अवमूल्य झालं तर निर्यात वाढते. ऑप्शन क्रमांक दोन करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट पहा, पुढील प्रश्न आहे क्वेश्चन नंबर बारा. भाववाढीच्या भाववाढीच्या तेजीच्या काळामध्ये खालीलपैकी कोणते राजकोषीय धोरण वापरले जाते? भाववाढीच्या कोणत्या काळामध्ये राजकोषीय धरण सॉरी धोरण वापरले जाते असं आपल्याला विचारलेलं आहे. तर पहा, सार्वजनिक खर्चामध्ये वाढ, कर आकारणीमध्ये वाढ, सार्वजनिक कर्जामध्ये वाढ आणि तुटीचे अंदाजपत्र. काय येईल बाराचा करेक्ट आन्सर? क्वेश्चन नंबर बारा. तर जो भाववाढीचा काळ असतो त्यामध्ये सार्वजनिक कर्जामध्ये वाढ होते. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट आन्सर होईल. काय होईल? सार्वजनिक कर्जामध्ये वाढ होते. नेक्स्ट आहे क्वेश्चन नंबर तेरा आहे मित्रांनो आपल्याकडं. फुल फॉर्मचा क्वेश्चन लिहिले आर टी जी एस. तुम्ही पहा, कधी बँकेमध्ये पाहिलं असेल आर टी जी एसचा फॉर्म असतो, त्या आर टी जी एसचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे. Real time gross settlement, real time growth system, real time gap system, real time gross system. काय आर टी जी एसचं फुल फॉर्म? क्वेश्चन नंबर तेरा. क्वेश्चन नंबर तेराचा आन्सर काय येईल? ऑप्शन क्रमांक एक, real time gross settlement. Option क्रमांक एक करेक्ट आन्सर येईल. रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट हा आर टी जी एसचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट पहा, क्वेश्चन नंबर चौदा आहे. राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कोठे झाले? राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कोठे झाले? पर्याय आपल्याकडं इंदोर, जयपूर, राजकोट, वडोदरा. तर राजर्षी शाहू महाराजांचे जे शिक्षण आहे ते राजकोट येथे झाले होते. कुठे झाले होते? राजकोट. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट आन्सर होईल. चौदाचं काय येईल? ऑप्शन क्रमांक तीन. नेक्स्ट पहा, पुढील प्रश्न आहे क्वेश्चन नंबर पंधरा. डॅश डॅश यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखतात. डॅश डॅश यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखतात. सांगा बरं पटकन आन्सर. मधु दंडवते, मोहन रानडे, आप्पासाहेब पटवर्धन, बाबा आमटे. सर्वांचा आन्सर आला पाहिजे. काय येईल पंधरा पंधराचा करेक्ट आन्सर? कोकणचे गांधी कोणाला म्हणतात? सांगा पटकन.
फटाफट आन्सर आलं पाहिजे. कोकणचे गांधी. काय येईल आन्सर पंधराचं? सर्वांचं आल्याशिवाय आपण समोर जायचंच नाही. काय येईल सोळाचं आन्सर? काय विचारलं आपल्याला? महाराष्ट्राचे विद्यासागरराव विचारले. काय येईल आन्सर? सोळाचा आन्सर काय येईल सांगा पटपट. काय येईल? विष्णुशास्त्री पंडित. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट आन्सर होईल. काय होईल? विष्णुशास्त्री पंडित. नेक्स्ट पहा, क्वेश्चन नंबर सतरा आहे, महात्मा फुले यांचा मृत्यू कधी झाला? महात्मा फुले यांचा मृत्यू कधी झाला? तर पहा, अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे पंच्याण्णव, अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे त्र्याण्णव, अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद, अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे एकोणऐंशी. काय येईल सतराचं करेक्ट आन्सर? क्वेश्चन नंबर सतराचं करेक्ट आन्सर काय येईल? दिसत नाही का बरोबर? क्लिअर दिसत नाही आहे का? येस किंवा नो कमेंट करून सांगा एकदा. आता दिसते का बरोबर? आता ते का बरोबर पाहायला? दिसते का आता बरोबर? दिसतोय का बरोबर? एस किंवा नो एक मिनिट सांगा.
एक मिनिट, मी सेशन पुन्हा चालू करतो, काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. लगेच आपण नेक्स्ट सेशन घेऊया. हे मी इथेच क्लोज करतोय. ओके ना?